प्रश्न असा आहे, 165 वजा 15 भागिले 5 अधिक 6 गुणिले 16 बरोबर 102. या दिलेल्या पदावलीच्या योग्य उत्तरासाठी कोणते दोन चिन्ह परस्पर बदलावेत? आणि जे आपल्याला हे पर्याय दिलेले आहेत, म्हणजे ह्या दोन चिन्हांचा बदल करायचा आहे, त्यांच्या जागा बदलायच्या आहेत. ज्या ठिकाणी प्लस असेल त्या ठिकाणी भागाकार लिहायचा, ज्या ठिकाणी भागाकार असेल त्या ठिकाणी प्लस लिहायचं. आता हे मायनस जशाला तसं 15, आता भागाकारच्या ऐवजी प्लस ठेवायचं, या ठिकाणी प्लस 5. आता ज्या ठिकाणी प्लस आहे त्या ठिकाणी काय ठेवायचा? भागाकार, म्हणजे भागाकार काय येईल? 6 पुढे गुणिले 16. या दोन चिन्हांचा आपण विचार केला. आता उत्तर 102 आलं पाहिजे तरच उत्तर हे आपलं असेल. आता या ठिकाणी 165 मधून जर 15 गेले तर 150 राहतील. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर 6ने का 5ला भाग जात नाही, याचा अर्थ ते आपलं उत्तर 6ने 5ला भाग जात नसल्यामुळे हे उत्तर पॉईंटमध्ये येईल, दशांश स्थळामध्ये येईल, त्यामुळे ते 102 येणार नाही. म्हणजे आपल्याला हे उत्तर येण्यासाठी पहिला पर्याय योग्य नाही. आता दुसऱ्या पर्यायामध्ये जे प्लस आणि हे मल्टिप्लिकेशन दिलंय, गुणाकार आणि बेरीज चिन्ह आहे, यांचा बदल करून पाहूया. आता 165 आहे, 165 यामध्ये मायनस दुसरा तसा राहील, हे भागाकार जशाला तसा राहील आणि 5 तसा ठेवून फक्त काय करायचं आता, ज्या ठिकाणी प्लस त्या ठिकाणी गुणाकार मांडायचा, म्हणजे गुणाकार येईल, गुणाकार 6 आणि ज्या ठिकाणी गुणाकार त्या ठिकाणी हे प्लस मांडायचे, म्हणजे 16. आता नियमाप्रमाणे आपण 165 घेणार आणि आधी भागाकार करणार, नियम सांगतो तो 5 त्रिक 15 होईल, त्याला गुणिले 6 होईल अधिक 16. पुढे 165 जशा तसा ठेवायचा, 3 सक 18 होईल अधिक 16 होईल. आता या ठिकाणी 165 जशा तसा ठेवला आणि ह्या दोघांची जर क्रिया केली तर वजाबाकीची होईल. 18 मधून 16 गेले 2 राहतील, वजा 2. याचं उत्तर काय होईल? 163 होईल. पण आपलं उत्तर हवं 102, म्हणजे याचा अर्थ हा जो पर्याय बाद झाला, हाही पर्याय बाद झाला. आता तिसऱ्या पर्यायामधले हे मायनस आणि प्लस या दोन चिन्हामध्ये बदल करून पाहू आपण. आता या दोन चिन्हामध्ये जर बदल केला तर काय होईल बघा, 165 जशा तसा राहील, इथं मायनस आहे त्या ठिकाणी आपला प्लस लिहायचा, लिहिला 15 भागिले 5 जशाला तसे ठेवायचे. आता इकडे प्लस तर त्या ठिकाणी मायनस करावं लागेल आणि 6 गुणिले 16 ही मांडणी केली. ही मांडणी केल्यानंतर 165 जशाला तसे ठेवावं लागतील, आधी भागाकार होईल 15 भागिले 5 म्हणजे उत्तर 5 त्रिक 15 होईल. इकडे गुणाकारही करून घेऊ शकतो आपण, 16 सक 96. आता या दोघांची बेरीज होईल, 168 बेरीज होईल आणि हे 96 त्यातून वजा होतील. मग 8 मधले जर 6 गेले तर या ठिकाणी राहील 2 आणि 16 मधून 9 जर गेले तर या ठिकाणी राहील 7. उत्तर आपल्याला पाहिजे 102 मिळाले 72, म्हणजे याचा अर्थ हा तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा उत्तर मिळत नाही, म्हणजे 3 पर्याय बाद झाले, याचा अर्थ चौथा पर्याय हेच आपलं उत्तर असणार आहे. चेक करूया. आता बघा, आता भागाकारच्या जागेवर आपल्याला वजाबाकी मांडायची आणि वजाबाकीच्या जागेवर भागाकार मांडायचा. 165, 165 पुढे वजाबाकी आहे, त्या ठिकाणी भागाकार मांडावा लागेल 15. त्यानंतर ज्या ठिकाणी भागाकार त्या ठिकाणी काय करायचे वजा 5 आणि हे प्लस जे 6 दशकात तसं आहे आणि हे गुणिले 16 ही जशाला तसं राहते. मग या ठिकाणी आपण 165ला जर 15ने भाग दिला तर 15 1 15 1 उरला 15 1 15 वजा 5 दशक जसं आहे आणि या ठिकाणी काय करावं लागेल 16 सक 96. आता 11 मधून 5 गेले राहतील 6 आणि हे 96, 96 आणि 6 मिळून होतात 102. याचा अर्थ आपल्याला जे उत्तर मिळणार आहे हे भागाकार व वजाबाकी हे दोन चिन्ह बदलून आपल्याला हे उत्तर मिळणार आहे.